आपल्या सीताफळातील मालाची क्वांटिटी बघा, क्वांटिटी बी भरपूर आहे आणि साईज पण भरपूर येत आहे. मला एक वाटतं की आपण रेट कमी झाला म्हणून आपण बागा मोडण्यापेक्षा मला वाटतं की तुम्ही क्वांटिटी वाढलेली बरी, त्यामुळं आपल्याला माल जास्त मिळेल, रेट बी कमी झाला तरी पेमेंट खूप मिळेल. त्यामुळे बागा मोडण्यापेक्षा बागा सांभाळून फक्त नियोजन आणि क्वांटिटीमध्ये माल काढा. नंबर 1ची बाग आपली झालेली आहे. 7 वर्षाची ही बाग आहे. पूर्णतः फाटे असे वाकलेले आहेत, एवढा माल आहे. पहिला तोडा आपला उद्या होणार आहे या बागेचा. पूर्ण पक्षी वगैरे खात आहेत बघा कशा प्रकारे. त्यांनाही खाऊ घालावंच लागतं, कारण ते आपल्यावरच जगत आहेत. मला तर खूप आनंद होतो की पक्षी आपले सीताफळं म्हणा, आंबे म्हणा खातात किंवा आपण पिकवलेल्या फळांवरती काही पक्षी जगतात. यापेक्षा मोठा आनंद शेतकऱ्याला नाही, कारण शेतकरी हा कशा पद्धतीनं आपल्या घासातला घास सर्वांना देतो हे शेतकरी म्हणून मी सांगतोच आहे, पण तुम्हाला सांगायची गरज नाही, सर्वांना माहीतच आहे. ही आपली 350 झाडांची बाग पूर्णतः आणि ही आपली आंब्याची झाड 25 वर्षाची बाग आहे. त्यामध्ये आपण नारळ, केळी, भरपूर करवंद असे भरपूर असे झाडे मिक्स लावलेले आहेत. अशा प्रकारे आपण बागा फुलवा, पर्यावरणही वाचेल, उत्पन्नही वाढेल. चला आपण नंतर भेटू आपल्या चॅनलमध्ये शेतकरी राजा हरंगुळ बुद्रुक. मी दयाराम सुडे. धन्यवाद.